आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी दिवशी केलेले उपाय हे आपल्याला अनेक कामांमध्ये यश मिळवून देतात, त्याचबरोबर आपली भरभराट करून देतात. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थीचा जो दिवस आहे त्या दिवशी आपल्याला नक्की काही उपाय करायचे आहेत. चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व हे खूप जास्त आहे. असं म्हटलं जातं, संकष्टी चतुर्थी दिवशी आपण जर मनोभावे व्रत केलं तर आपल्या मनातली कुठलीही कठीण इच्छा असू द्यात, गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने ती इच्छा पूर्ण होते. आपला पूर्ण विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच आपल्याला आपल्या कामामध्ये यश हे प्राप्त होते. बघा, शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे आपल्याला हळकुंडाचा एक उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम असेल, कोणतीही अडचण असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जसे की तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, आर्थिक परिस्थिती तुमची चांगली नाही आहे किंवा मेहनत करून देखील तुमच्या मेहनतीला फळ मिळत नाही आहे, तुम्हाला काय करावं हे सुचत नाही आहे, कष्टाचं चीज होत नाही आहे, तर तुम्ही नक्की हे उपाय करायला हरकत नाही. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. किंवा बघा, जर तुम्हाला संतानप्राप्ती होत नाही आहे, कुठलीही तुमची अपूर्ण इच्छा आहे, बरीच वर्ष झालं तुम्ही प्रयत्न करताय पण ते काम पूर्णत्वाला जात नाही आहे, प्रॉपर्टीचं काम आहे किंवा मग विवाह जुळून येत नाही आहे, नवरा बायकोमध्ये वाद आहेत, कोणत्याही तुमच्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लक्षात घ्या, फक्त इच्छा चांगली असावी, दुसऱ्यांच्या कोणत्याच वाईटासाठी आपल्याला हा उपाय करायचा नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्या चांगल्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या पतीसाठी, मुलांसाठी, स्वतःसाठी तुम्ही करू शकता. अभ्यासातली जी प्रगती असते मुलांची, तर त्यासाठी तुम्ही आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. साधा सोपा उपाय आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय केल्याने निश्चितच आपल्या कामामध्ये आपल्याला चांगलं यश मिळतं, धनलाभ होतो. त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीला करा. संकल्पयुक्त देखील तुम्ही हा उपाय करू शकता, म्हणजे 11 संकष्टी, 21 संकष्टी पण करू शकता. ते शक्य नाही, ज्या संकष्टीला तुम्हाला शक्य आहे त्या संकष्टीला तरी तुम्ही हा उपाय करा. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी तुम्ही हा उपाय करा. बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच या उपायाचे अनेक शुभ लाभ जे आहेत, शुभ परिणाम जे आहेत ते पाहायला मिळतील. तर आपण बघूया की कसा करायचा आहे संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय. संकष्टी चतुर्थी शनिवारी आहे, त्यामुळे काय करायचं, सकाळी लवकर उठा, स्नान झाल्यानंतर तुम्ही नित्यदेवपूजा करा. गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्या, दुधाने पाण्याने 21 वेळा अभिषेक करा. ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा, जास्वंदीचं लाल फुल अर्पण करा, गुळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवा. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत संकष्टी चतुर्थी दिवशी, या नक्की तुम्ही करत चला. कापूर जाळायचा आहे, त्यामध्ये एक लवंग टाकायचे आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्या. बस एवढीच साधी सोपी पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये तुपाचं निरांजन लावून घ्या, तुपाचा दिवा लावून घ्या. संकष्टी चतुर्थी दिवशी आवर्जून गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा आपण देवघरामध्ये लावला पाहिजे. यामुळे घरातलं वातावरण सात्विक बनतं, याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला तरी तुम्ही काय करायचं आहे, गाईच्या तुपाचा दिवा किंवा घरातलं जे कोणतं तूप असेल त्याचा दिवा तुम्ही नक्की देवघरामध्ये लावायचा आहे आणि वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. धूप दीप लावायचे आहे आणि अशी ही पूजा गणपती बाप्पांची करून घ्यायची आहे. हे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश तत्व कितीतरी पटीने जागृत असतं. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही मनोभावे उपाय केला तर त्यामध्ये 100% निश्चित तुम्हाला यश मिळणार आहे. पूर्ण श्रद्धा ठेवायची आहे आणि संकष्टी चतुर्थीला उपाय करायचा आहे. अगदी 2 मिनिटंच लागतात, पण तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. आता काय करायचं आहे, असं पूजन झाल्यानंतर तुम्हाला 11 हळकुंड घ्यायची आहेत. चांगली हळकुंड तुम्ही आणून ठेवा, आदल्या दिवशी आणली तरी चालेल. अशी फुटलेली किंवा मग कीड लागलेले हळकुंड आपल्याला वापरायचे नाहीत. तर हळकुंड वापरताना लेकूरवाळं हळकुंड जे असतं ते वापरा. म्हणजे उपायासाठी आपल्याला अशा प्रकारे 11 लेकूरवाळी हळकुंड जी आहेत ती वापरायची. आता जिथे पूजा आपण केलेली आहे देवघरासमोर, तर तिथेच आपल्याला बसायचं आहे. 11 हळकुंड चांगली घ्यायची आहेत, एखाद्या तामणामध्ये घ्या. त्यानंतर एक आपल्याला सुती दोरा घ्यायचा आहे. जो पांढरा सुती धागा असतो तो तुम्ही घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, त्या सुती धाग्याला थोडं थोडं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता प्रत्येक हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला गाठ मारायची आहे पुन्हा. आणि ते गाठ मारत असताना ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप करायचा. पुन्हा दुसरं हळकुंड घ्यायचं, पुन्हा तिथे ते बांधायचं दोऱ्याने. पुन्हा आपल्याला ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे तर 11 वेळा हा जप करायचा आहे. 11 हळकुंड त्या धाग्यामध्ये बांधायचे. त्यानंतर आपल्याला ही हळकुंडाची माळ जी आहे ती हातामध्ये घ्यायची आहे, दोन्ही हातामध्ये अशी धरायची आहे आणि तुमची इच्छा गणपती बाप्पांना मनोभावे बोलून दाखवायची आहे. माझी अशी अशी इच्छा आहे, नोकरीसाठीची असेल, व्यवसायासाठीची असेल, धनप्राप्ती असेल, संतानप्राप्ती असेल तर ती बोलून दाखवायची आहे किंवा मुलांसाठी असेल तर ती तुम्ही बोलून दाखवू शकता. आणि ही लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पा तुम्ही मार्ग दाखवा, या कामामध्ये मला यश मिळवून द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी हळकुंडाची माळ आहे ती तिथे गणपतीच्या चरणापाशी ठेवायची आहे. म्हणजे जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्हाला ही हळकुंडाची माळ ठेवायची आहे. आता तिथे काही वेळ ती माळ राहू द्यात, अर्धा तास, एक तास, तुम्हाला वेळ असेल तर 2-3 तास तुम्ही ठेवू शकता. वेळ नाही 15 मिनटं ठेवा, अर्धा तास ठेवा, चालेल. त्यानंतर ही हळकुंडाची माळ आपल्याला घ्यायची आहे आणि जवळ असलेल्या कोणत्याही गणेश मंदिरामध्ये जाऊन ही माळ तिथे गणपती बाप्पांच्या चरणापाशी आपल्याला ठेवायची आहे. तिथे पण आपल्याला मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. ती माळ हातामध्ये धरून आणि त्यानंतर गणपती बाप्पांना ती 11 हळकुंडाची माळ तिथे अर्पण करायची आहे. हात जोडून पुन्हा गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा मग फळं ठेवू शकता. यथाशक्ती तुम्ही काहीही तिथे नैवेद्य ठेवू शकता किंवा फक्त खडीसाखर ठेवली तरीही चालेल. आणि त्यानंतर मग तुम्ही घरी आलात तरी चालेल. बघा, उपाय एवढा प्रभावी आहे. तुम्ही जेव्हा सुरुवात कराल या उपायाला, हळूहळू तुम्हाला नक्कीच तुमच्या इच्छित कामामध्ये यश मिळताना किंवा काहीतरी मार्ग त्यातून निघतोय हे तुम्हाला दिसून येईल. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही जर हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळणारच आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. हा उपाय संकष्टी चतुर्थी दिवशीच करायचा आहे. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. महिलांना जर काही कारणांमुळे, अडचणींमुळे हा उपाय सलग करता आला नाही तर एक तुम्ही संकष्टी जाऊ द्यात आणि त्यानंतर पुढच्या संकष्टीला तुम्ही पुन्हा हा उपाय कंटिन्यू करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय चतुर्थी दिवशी करता येईल.